नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. असा शालीन पण सावधानतेचा इशारा देत अन्य चार मंत्र्यांसह बिभीषणाने लंका सोडली आणि आकाशमार्गाने वानर सेनेत येऊन पोहोचले. भगवंताची संपूर्ण सेना सागर तीरावर पोहोचली असताना बिभीषण तिथे आला. रावणाने अपमान करून काढून टाकल्यानंतर तो तिथे निघाला आणि रामाकडे आला. आता त्याचे काय करावे? वस्तुतः त्याच्याबद्दल प्रभूंना लगेच निर्णय घेता आला असता, पण भगवंतांनी लगेच निर्णय घेतला नाही. प्रभूंनी प्रमुख वानरांची लगेच तातडीने बैठक बोलावली. राजा सुग्रीव त्यात आहे, युवराज अंगद आहे, सल्लागार जांबवंत आहे, नल नील हनुमान हे पण महत्त्वाचे आहेत. लगेच सर्वांना बोलवले. लक्ष्मण पणही त्याच्यात आहेत. सर्वांना विचारले, बाबांनो असे असे झाले म्हणून बिभीषण आलाय, त्याचे काय करावे? प्रत्येकाचं मत निराळं आहे. एखाद्या नेत्याला संघटना करताना किती तऱ्हेचे लोक सांभाळावी लागतात याचा एक सुंदर नमुना या ठिकाणी आहे. सुग्रीव म्हणाला, त्याला आमच्या ताब्यात द्या, सगळ्या सैन्यातून त्याची धिंड काढतो. रावणाचा भाऊ आहे काय, मग त्याचा वधच करायला हवा. भगवंतांनी त्याला नुसते ठीक आहे म्हटलं. अंगदाचे मत निराळे. तो म्हणतो ते सगळे ठीक आहे, त्याला आश्रय द्यावा, पण कुणीतरी त्याच्यावर लक्ष ठेवावे. तो शत्रूचा भाऊ आहे. शरभ आणि जांबवंतांनीही साशंकता दाखवली. अशी अनेक विरोधी मते या ठिकाणी आहेत. शेवटी भगवंतांनी हनुमंताला विचारले. मीटिंगला जाताना कसं तयारी करून जावं याचं उदाहरण म्हणजे हनुमान. बाकीच्यांनी स्वतः फक्त आपापली मतं दिली आहेत. हनुमंतांनी आपल्या मताच्या पुष्टीकरता सगळी कारणं दिली आहेत. वाल्मिकी म्हणतात, न त्वस्य ब्रुवतो जातु लक्ष्यते दुष्टभावता प्रसन्नं वदनं चापि तस्मान्मे नास्ति संशयः. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी मते दिली आहेत त्या त्या प्रत्येकाच्या मतात काय दोष आहे, म्हणून नेमकं काय केलं पाहिजे, ते तसंच का केलं पाहिजे हे सांगताना हनुमंतांनी केलेला युक्तिवाद वाचताना बुद्धी स्तिमित होते. एवढा तो सुंदर आहे. कारण इतकी सगळी कारणं असल्यामुळे हनुमान शेवटी नेमके काय करावे हे सांगतात. राज्यं प्रार्थयमानस्तु बुद्धिपूर्वमिहागतः एतावत्तु पुरस्कृत्य कर्तव्यस्तस्य संग्रह. म्हणून सगळ्या कारणांमुळे अतिशय सन्मानाने आपण त्यांना आपल्या सेनेत स्थान द्यावे, त्यांना स्वीकारावे, त्यांच्याबद्दल मनात कोणताही किंतु ठेवू नये. मी लंकेमध्ये बिभीषणाला भेटलोय, त्याच्याशी बोललोय. माझ्याशी बोलताना त्याच्या चेहऱ्यावरती कोणतीही सावधानता नव्हती. ते पाताळयंत्री आहेत असं माझं मत झालेलं नाही. त्यांच्या वागण्यात शंका घेण्यासारखं काही मुद्दाही वाटला नाही. त्यांचा पूर्ण विश्वास संपादन करायचा असेल तर आपणही त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाकला पाहिजे. हनुमंताचे हे मत ऐकून भगवान सुखावले. भगवंत म्हणाले, हनुमंता, मी तेच करणार होतो. कसाही असला तरी तो मला शरण आलाय ना.
सकृदेव प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयं सर्वभूतेभ्यो ददाम्येतत् व्रतं मम. तो कुणीही असेल, पण जर खरोखर त्याला मनापासून शरणागतीची इच्छा असेल तर मी त्याला अभय देणार. ह्या सर्व प्रसंगांतून हनुमंताचा विलक्षण युक्तिवाद, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचं विलक्षण व्यक्तिमत्व हे आपल्या डोळ्यात भरतं. त्यानंतर प्रभूंनी बिभीषणाचा नुसता स्वीकार केला नाही, तर मंत्रिमंडळात महत्त्वाचं स्थान दिलं. बिभीषणाचा राज्याभिषेक एक राजनीती. या संदर्भात अन्य रामायणात काही गमतीशीर कथा आहे. मूळ विषयाला सुसंगत असेल तर ते घ्यायला हरकत नसते. भगवंत म्हणतात, लक्ष्मणा तयारी करा, आपण आज बिभीषणाचा लंकेच्या सिंहासनावर राज्याभिषेक करूया. लक्ष्मणाने प्रभूंच्या आज्ञेप्रमाणे तयारी सुरू केली. कमजोर माणसे जरा बिचकत असतात. सुग्रीव म्हणाला, देवा तुम्ही बिभीषणाचा राज्याभिषेक करता आहात, पण आपण युद्ध अजून जिंकलेले नाही, युद्ध तर अजून सुरूही झालं नाही. तेव्हा भगवंत म्हणाले, होईल सुरू. पण सुग्रीवाने मोठा सुंदर मुद्दा मांडला. तसा तो मुद्दा महत्त्वाचा आहे. तो म्हणाला, हे ठीक आहे की युद्ध झालं, आपण जिंकलो की बिभीषणाला सिंहासनावर बसवणार, पण देवा आज बिभीषण ज्याप्रमाणे शरण आलाय त्याप्रमाणे उद्या रावण शरण आला तर पंचायत होईल की नाही? मग काय करावे? आहे की नाही पेच? भगवान हसले, म्हणाले, सुग्रीवा शरण येणे याचा अर्थ त्याने मी सांगेन त्याप्रमाणे वागले पाहिजे. शरण येणे म्हणजे नुसते लोटांगण घालणे नव्हे. दंडवत घालणे याचाच अर्थ असा होतो की आता तुमचे निर्णय मला मान्य आहे. जर रावण शरण आला तर मी सांगेन की त्याप्रमाणे जीवनात धर्मनिष्ठा जागृत ठेवून तो वागणार असेल तर लक्षात ठेव, लंकेचं राज्य मी बिभीषणाला दिलंय. तर मग भरताला समजावेन आणि आम्ही दोघे मिळून अयोध्येचे राज्य रावणाला देऊन टाकू. रामाने सिंहासनावरती बसणे म्हणजे रामराज्य नव्हे. रामचंद्रांच्या सिद्धांताचा जीवनामध्ये स्वीकार करून जी कोणी व्यक्ती सिंहासनावर बसते त्याचेच रामराज्यच आहे. रामराज्य हे व्यक्तीचे राज्य नाही, ते तत्वांचे राज्य आहे. एवढे स्पष्ट कुणी बोलू शकेल का? अप्रसिद्ध आणि गौण रामकथेतील असलेला हा प्रसंग श्रीरामांच्या स्वभावास विसंगत वाटत नाही. श्रीराम हे असे आहेत. रावणाने बिभीषणाचा अपमान केला. बिभीषण निघून रामचंद्रांकडे आले. इतकं प्रकरण सरळ नाही. बिभीषणाबरोबर रावणाचे 4 मंत्री आलेत. या सर्वांचं म्हणणं काय आहे? सर्वांच्या पुढे आता एकच प्रश्न उपस्थित झाला आहे की आडदांड शासक केवळ आपल्या अहंकारापोटी, विकारापोटी संपूर्ण लंकेवर संकट आणू पाहतोय. अशा वेळी आपण याचे समर्थन करावे की लंका वाचवावी?
लंकेत सगळेच मूर्ख नाहीत, काही विचारी पण आहेत. बिभीषणाने भर दरबारात प्रश्न उपस्थित केला होता की एक वानर जेव्हा अख्खी लंका जाळतोय तेव्हा सगळ्यांचा पराक्रम कुठे गेला होता? अशा प्रकारच्या अत्यंत मोठ्या सेनेचे आक्रमण जर का लंकेवरती झाले तर लंका बेचिराख होईल आणि समजा आपण जिंकलो तरीसुद्धा हे युद्ध आपल्याला परवडणारे नाही. हा विचार बिभीषण आणि चार मंत्री करतात. दुसऱ्या महायुद्धात इंग्लंड जिंकले. जिंकून काय मिळाले? विजय जरी मिळाला असला तरी संपूर्ण ब्रिटिश राज्याची शक्ती किती खच्ची होऊन गेली. यात गंमत आणखी एक होती. युद्ध लंकेच्या भूमीवर होणार होते. ज्या भूमीवर युद्ध होते त्या भूमीवरच्या सामान्य नागरिकांना सुद्धा युद्धापासून दूर राहता येत नाही. दुसऱ्याच्या भूमीवर युद्ध करणे ठीक असते. हा सगळा विचार बिभीषण आणि मंत्र्यांनी केला. त्यांचं पक्कं मत आहे की वाटेल ते झाले तरी हे युद्ध होऊ द्यायचे नाही. बिभीषणातील संसदेतील कितीतरी भाषणे आहेत. दीयतामस्य मैथिली, सीतेला परत करावी, भगवती सीतेला सन्मानाने परत पोचवली पाहिजे ही विनंती रावणाला बिभीषण वारंवार करतोय. यानंतर बिभीषण जो निघून जातो ती गद्दारी आहे का? अनेक लोकांना वाटतं की आयत्या वेळेला संकट आल्यावर बिभीषणाचं निघून जाणं हे योग्य नाही. हे समजावून घेण्यासाठी जीवन मूल्यांचा फार विचार करावा लागतो. नाण्यापेक्षा वस्तू, वस्तूपेक्षा व्यक्ती, व्यक्तीपेक्षा संस्था आणि संस्थेपेक्षा नैतिक जीवनमूल्य अथवा तत्व श्रेष्ठ आहे हे निसंदिग्ध कळले की समीक्षा सोपी होते. अगदी व्यावहारिक दृष्टीनेही जेव्हा सगळे नष्ट होत चालले आहे तेव्हा दिसतंय की रावणाच्या धोरणामुळे सगळं बेचिराख होणार. त्यावेळी त्यातले निदान जे काही वाचवता येईल तेवढं वाचवावं. सर्व नाशे समुत्पन्ने अर्घ्यम त्यजती पंडिता, हीच नीती आहे. बिभीषणाचा दृष्टिकोन हा आहे. त्याचे चिंतन हे असे आहे. आपला समाज वाचवायचा असेल तर मी या वेळेला कसे वागले पाहिजे? रावणाचे खुशमस्करे अवतीभोवती होते. रावणाने कुणाचे ऐकावे? हे सगळे रावणाला चढवून देणारे होते. जेव्हा एखादा नेता स्तुतिपाठकांच्या भाटांच्या नादी लागतो तेव्हा राष्ट्रावरती कसे संकट आणतो हा त्याचा नमुना आहे. महाराज, आपण किती थोर आहात, असे आहात, तसे आहात की रावण खुश. बिभीषण या ठिकाणी रावणाला सांगतो, सुलभाः पुरुषा राजन सततं प्रियवादिनः अप्रियस्य च पथ्यस्य वक्ता श्रोता च दुर्लभ. रावणा, अरे असे तोंड पूजे तुला वाटेल तितके भेटतील, पण मी तुला पथ्यकर गोष्ट सांगतोय. पण रावणाने बिभीषणाचे ऐकले नाही.
सेतुबंधनासाठी सागरास प्रार्थना. प्रभू रामचंद्र आपल्या वानरसेनेसह सागराजवळ येऊन पोचले. एवढा प्रचंड सागर ओलांडून लंकेत पोहोचणे ही मोठी समस्या आहे, याची हनुमंताने त्यांना कल्पना दिली होती. आता सागराशी कसा व्यवहार करावा हा महत्त्वाचा प्रश्न होता. या बाबतीत लक्ष्मण आणि बिभीषण यांनी वेगवेगळे सल्ले देऊन भगवंतास पेचात टाकले. बिभीषण म्हणाला, देवा, आपण या सागराची प्रार्थना करा, तुम्हाला या ठिकाणी सागर मार्ग देईल. लक्ष्मणाला ही सूचना आवडत नाही. प्रार्थना करणे, विनंत्या करणे, वाट पाहत बसणे लक्ष्मणाला मान्य नाही. बिभीषणाची सूचना बरोबर नाही असं लक्ष्मणाने स्पष्टपणे रामांना सांगितले. आता भगवंतापुढे पडलेला पेच मोठा विलक्षण. आता नुकतेच भगवंतांनी बिभीषणाला आपलेसे करून मंत्रिमंडळातही घेतले. सागराला प्रार्थना करावी असं तो म्हणतोय, तर एका बाणाने सागर शुष्क करून टाकावा हे उत्तेजित होऊन लक्ष्मण म्हणतायत. लक्ष्मणाच्या मते सागराला प्रार्थना करणे म्हणजे एका आळशी लोकांची ही भाषा आहे. एक शत्रूचा भाऊ आहे तर दुसरा स्वतःचा भाऊ आहे. दोघे मंत्री आहेत, एक नवीन आलाय, एक 14 वर्षापासून सोबत आहे. ज्याला मोठे कार्य करायचे त्याने आपल्या सहकाऱ्यांमध्ये मतभेद असल्यास कसं वागावं याचा आदर्श श्रीराम आहेत. कोणत्याही महापुरुषाजवळ राहणाऱ्या लोकांमध्ये मतभेद फार असतात. जवळच्या सहकाऱ्यांचे आपसात पटत नाही. हा इकडे ओढतो, तो तिकडे ओढतो. प्रभूंचंही असंच झालं. जर लक्ष्मणाचं ऐकलं तर बिभीषण म्हणणार, मला मंत्रिमंडळात घेतलं खरं, माझा सल्ला मागितला खरा, पण मी म्हणतो तसं वागायचं नव्हतं. बरोबर आहे, शेवटी भावाचंच ऐकणार. समजा बिभीषणाचं म्हणणं ऐकलं, लक्ष्मण म्हणणार 14 वर्षे आम्ही उगाच घालवली. बरोबर आहे. हा बिभीषण कानामागून आला आणि तिखट झाला. भगवंत पेचात पडले. त्यांनी किंचित विचार केला आणि म्हणाले, लक्ष्मणा, माझे पूजन साहित्य आणि आसन वगैरे आण. याचा अर्थ भगवंतांनी बिभीषणाचे म्हणणे स्वीकारले. भगवान 3 दिवसाचं व्रत करायला बसले. त्यांनी 3 दिवस उपवास केला. पूजा, प्रार्थना, जप सारं काही केलं. लक्ष्मणाने ठरवले की यावेळी दादाला काही बोलायचे नाही. या पूजा प्रार्थनेने काही होणार नाही हे जणू त्याला ठाऊक होते. 3 दिवस झाले, काहीच झालं नाही. शेवटी भगवंत म्हणाले, लक्ष्मणा, धनुष्य आण. लक्ष्मण खुश. शेवटी भगवंताला माझंच ऐकावं लागलं. मला ठाऊक होतं की हेच करणार. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.